धर्मेंद्र हिंदी सिनेमाचा ही मॅन. पूर्ण नाव धरमसिंग देओल, धर्मेंद्र सिंग देओल. जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस. जन्मस्थान नसराई, लुधियाना जिल्हा, पंजाब, ब्रिटिश भारत. आईचे नाव सतवंती कौर. वडिलांचे नाव किसनसिंह देओल. शिक्षण रामगढिया हायस्कूल, फगवारा येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण. सुरुवातीचा काळ. धर्मेंद्र यांचे बालपण अत्यंत साध्या शेतकरी कुटुंबात गेले. लहानपणापासूनच त्यांना सिनेमा पाहण्याची जबरदस्त आवड होती. ते स्वतः सांगतात की लहानपणी ते प्रत्येक आठवड्याला सिनेमा पाहण्यासाठी काहीही करून जात असत. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये फिल्मफेअर टॅलेंट हंट या स्पर्धेत ते विजेते ठरले आणि त्यातूनच त्यांना मुंबईत येण्याची संधी मिळाली. चित्रपट कारकीर्द. एकोणीसशे साठमध्ये त्यांनी पहिला चित्रपट दिल भी तेरा हम भी तेरे केला. त्यानंतर त्यांनी फूल और पत्थर एकोणीसशे सहासष्ट, अनुपमा एकोणीसशे सहासष्ट, सरस्वतीचंद्र, सत्यकॉम, शोले एकोणीसशे पंचाहत्तर, चुपके चुपके, धरमवीर, राजा जानी, प्रतिज्ञा, यादों की बारात आणि आप की कसम अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले. त्यांना त्यांच्या ताकदवान शरीरयष्टीमुळे ही मॅन ऑफ बॉलिवूड हे टोपणनाव मिळाले. शोले चित्रपटात वीरूची भूमिका आजही अमर आहे. "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना" हा संवाद सर्वांनाच आठवतो. वैयक्तिक जीवन. धर्मेंद्र यांनी दोन विवाह केले. पहिली पत्नी प्रकाश कौर यांना दोन मुले आहेत, सनी देओल आणि बॉबी देओल, जे दोघेही प्रसिद्ध अभिनेते आहेत. दुसरी पत्नी हेमा मालिनी, प्रसिद्ध अभिनेत्री, यांना दोन मुली आहेत, ईशा देओल आणि अहाना देओल. पुरस्कार आणि सन्मान. फिल्मफेअर लाईफटाईम अचीव्हमेंट अवॉर्ड एकोणीसशे सत्त्याण्णव, पद्मभूषण, भारत सरकारचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान, दोन हजार बारा. अनेक प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित. राजकारण. धर्मेंद्र यांनी दोन हजार चारमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर राजस्थानमधील बिकानेर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली आणि जिंकली. परंतु नंतर त्यांनी सक्रिय राजकारणापासून अंतर घेतले. व्यक्तिमत्व. धर्मेंद्र त्यांच्या विनम्र स्वभावासाठी, ग्रामीण पार्श्वभूमीच्या अभिमानासाठी आणि मेहनतीसाठी ओळखले जातात. त्यांना निसर्ग, शेती आणि साधं जीवन आवडतं. आजही ते पंजाबमध्ये त्यांच्या फार्महाऊसवर वेळ घालवतात. धर्मेंद्र हे केवळ एक अभिनेता नाहीत, तर एक युग आहेत. त्यांनी भावनिक, रोमॅन्टिक, ॲक्शन आणि कॉमेडी अशा सर्व प्रकारच्या भूमिकांमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. त्यांची मेहनत, साधेपणा आणि चार्म आजही नव्या पिढीला प्रेरणा देतो. मी धर्मेंद्र, पंजाबचा मुलगा, हिंदी सिनेमाचा ही मॅन. मी धरमसिंह देओल, लोक मला धर्मेंद्र म्हणून ओळखतात. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी पंजाबमधल्या लुधियाना जिल्ह्यातल्या छोट्याशा नसराली गावात माझा जन्म झाला. घरात साधं शेतकरी जीवन. वडील किसनसिंह देओल शिक्षक होते, आई सतवंती कौर माझ्या आयुष्याची खरी प्रेरणा.
बालपण. आमचं घर मातीचं, पण प्रेमाचं होतं. सकाळी गुरं हाकलायची, शाळा करायची आणि संध्याकाळी मित्रांसोबत शेतात क्रिकेट खेळायचं, हेच जीवन. पण माझ्या मनात एक वेगळाच ध्यास होता, सिनेमा. दर रविवारी गावात सिनेमा लागला की मी पहिला रांगेत असायचो. मी पडद्यावरचे कलाकार पाहून विचार करायचो, कधी मीही त्या पडद्यावर झळकेन का? मुंबईकडे पहिला पाऊल. एकोणीसशे अठ्ठावन्न साली फिल्मफेअर टॅलेंट हंटमध्ये मी भाग घेतला आणि देवाच्या कृपेने निवडला गेलो. गावकऱ्यांनी सांगितलं, धरम, मुंबई फार मोठं शहर आहे, तिथं जपून राहा. मी हसून म्हटलं, पंजाबचा मुलगा आहे, घाबरत नाही. मुंबईला आलो, पण ते दिवस कठीण होते. ना ओळखी, ना पैसे. पण स्वप्न मोठं होतं आणि तेच मला पुढे नेत होतं. पहिला चित्रपट. एकोणीसशे साठ साली मला पहिला ब्रेक मिळाला, दिल भी तेरा हम भी तेरे. लहान भूमिका होती, पण मी ती मनापासून केली. पहिल्यांदा पडद्यावर स्वतःला पाहिलं तेव्हा डोळ्यात पाणी आलं. आई आठवली, आई, तुझा धरम आता मुंबईच्या पडद्यावर आलाय. यशाची पहाट. पुढे एकापाठोपाठ एक चित्रपट आले, फूल और पत्थर, अनुपमा, सत्यकॉम, शोले, चुपके चुपके, राजा जानी, धरमवीर. आणि लोकांनी मला ही मॅन ऑफ बॉलिवूड असं नाव दिलं. माझं शरीर माझी ओळख बनलं, पण लोकांना माझं मन जास्त आवडलं. शोले मधला वीरू लोकांच्या हृदयात आजही जिवंत आहे. बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना हा संवाद माझ्या आयुष्याचा एक भाग बनून गेला. प्रेम आणि नाती. मी लग्न केलं माझ्या पहिल्या पत्नीशी, प्रकाश कौर. तिच्या सहवासात माझी दोन मुलं झाली, सनी आणि बॉबी. दोघंही माझे अभिमान आहेत. नंतर माझ्या आयुष्यात आली हेमा मालिनी. ती फक्त सुंदर नव्हती, ती आत्म्यानेही सुंदर होती. आमचं प्रेम लोकांनी खूप चर्चिलं, पण आमच्यासाठी ते पवित्र होतं. तिच्यामुळे मला दोन मुली झाल्या, ईशा आणि अहाना. माझं कुटुंब आज माझी खरी संपत्ती आहे. सन्मान आणि ओळख. मला अनेक पुरस्कार मिळाले, फिल्मफेअर लाईफटाईम अचीव्हमेंट अवॉर्ड एकोणीसशे सत्त्याण्णव आणि पद्मभूषण दोन हजार बारा, भारत सरकारचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान. पण माझ्यासाठी खरा पुरस्कार म्हणजे लोकांचं प्रेम. आजही लोक मला रस्त्यावर भेटले की म्हणतात, धरमपाजी, तुसिया साडे हिरो ओ. आणि माझ्या चेहऱ्यावर एकच हसू येतं. राजकारणात प्रवेश. दोन हजार चारमध्ये मी भाजपच्या तिकिटावर बिकानेरमधून लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. राजकारणात आलो कारण मला देशासाठी काही करायचं होतं. पण मला लवकरच समजलं, माझं खरं जगणं पडद्यावर आणि लोकांच्या मनातच आहे. शांत जीवन. आज मी मुंबई आणि पंजाबदरम्यान वेळ घालवतो. माझ्या फार्महाऊसवर झाडं, गुरं, माती आणि शांतता आहे. आयुष्याचं शिखर पाहिलं, पण अजूनही मला तीच साधेपणाची मजा वाटते जी माझ्या गावात होती. मी आजही त्या छोट्या नसराई गावच्या मुलासारखा राहायचा प्रयत्न करतो, ज्याने एक स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाने त्याला धर्मेंद्र बनवलं.
शेवटचा शब्द. मला लोकांनी अभिनेता म्हणून ओळख दिली, पण मी नेहमीच एक माणूस राहिलो. मी अभिनयाने नव्हे तर प्रेमाने जगलो. आज जर माझ्या कथेतून कोणाला प्रेरणा मिळाली, तर ती माझ्यासाठी सर्वात मोठी कमाई आहे. मी धर्मेंद्र आहे आणि माझं आयुष्य एक सिनेमा आहे, पण त्यातला प्रत्येक सीन मी खऱ्या मनाने जगलो. मी धर्मेंद्र, आयुष्याचा दुसरा पडदा. धर्मेंद्र हळूहळू एका जुन्या खुर्चीत बसतात. आजूबाजूला झाडं, थंड वारा आणि शेतावरून येणारा हळवा सुगंध. ते शांत हसतात. सुरुवात. वय वाढलं की शरीर थकतं, पण मन कधीच थकत नाही. मी स्वतःशीच म्हणालो, एक कप चहा घेत. फार्महाऊसवर पक्ष्यांचा आवाज, गुरं हंबरण्याचा स्वर, हेच माझं आजचं मुंबई आहे. एकेकाळी लाखो लोकांमध्ये राहायचो, आज शांततेत स्वतःला शोधतो. माझं कुटुंब, माझा संसार. माझ्या आयुष्यात दोन घरे आहेत, पण त्या दोन्ही घरात प्रेम एकच आहे. पहिलं घर प्रकाश कौर आणि माझे मुलगे सनी आणि बॉबी. दुसरं घर हेमा मालिनी आणि माझ्या दोन मुली ईशा आणि अहाना. माझं आयुष्य जरी गुंतागुंतीचं वाटलं, तरी माझं मन कधी दुभंगलं नाही. मी नेहमीच माझ्या सगळ्या मुलांसाठी एकच गोष्ट हवी होती, ते सगळे आनंदी राहावेत. सनी आणि बॉबी. सनी जेव्हा पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर उभा राहिला बेताब चित्रपटात, तेव्हा मी पडद्यामागून त्याचं शॉट पाहत होतो. त्याच्या डोळ्यात तोच आत्मविश्वास होता जो माझ्यात कधी होता. मी मनात म्हटलं, हा माझा मुलगा नाही, हा माझा प्रतिबिंब आहे. बॉबी थोडा शांत, भावनांनी भरलेला. त्याने जेव्हा गुप्त केलं, तेव्हा मला वाटलं, हा मुलगा आपल्या हृदयातून अभिनय करतोय. सनी ताकदीने ओळखला गेला, बॉबी नजाकतीने. दोघांनी मिळून माझं नाव पुढे नेलं आणि मी बाप म्हणून स्वतःला सर्वात श्रीमंत समजतो. हेमा, माझं दुसरं आकाश. हेमा, जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं, ती फुलांच्या बागेतून चालत येत होती. तिच्या डोळ्यांत निरागसता होती आणि तिच्या हास्यात शांती. माझ्या आयुष्याच्या कोलाहलात ती जणू एक शांत संगीत बनली. लोक बोलले, लिहिलं, टीका केली, पण आम्ही प्रेम लपवलं नाही, कारण ते खोटं नव्हतं. तिने माझ्या आयुष्यातला दुसरा टप्पा दिला, ईशा आणि अहाना या दोन सुंदर मुलींचा. त्यांचं लहानपण, शाळेचे दिवस, नृत्याच्या सरावाच्या आठवणी, हे सगळं माझ्या हृदयात कायम जपलं गेलंय. आज त्या दोघी आई झाल्या आहेत आणि मला नाना म्हणून हाक मारणारे लहान हात, ते माझ्या सगळ्या चित्रपटांपेक्षा मौल्यवान आहेत. शेती आणि शांती. लोक विचारतात, धरमपाजी, तुम्ही इतके प्रसिद्ध असूनही शहरात कमी दिसता? मी हसतो आणि म्हणतो, कारण मला शांतता हवी आहे आणि ती मला या मातीच्या सुगंधात मिळते. मी आजही स्वतः शेतात पाणी देतो, बैलांना हात फिरवतो आणि संध्याकाळी ताज्या हवेत बसून चहा घेतो. लोक मला ही मॅन म्हणतात, पण मला पंजाबचा धरम म्हटलं की जास्त अभिमान वाटतो. मागे वळून पाहताना मी जेव्हा मागे वळून पाहतो, फूल और पत्थर, शोले, चुपके चुपके, सत्यकॉम, प्रत्येक चित्रपट म्हणजे एक जिवंत आठवण आहे. मी हसलो, रडलो, प्रेम केलं, हरलोही.
पण प्रत्येक वेळेला मी माणूस राहिलो. माझ्या आयुष्यात दोन प्रेमकथा आहेत, दोन घरे आहेत. पण एकच हृदय आहे, जे सगळ्यांवर सारखंच प्रेम करतं. वय आणि विचार. आज माझे केस पांढरे झालेत. शरीर थकलंय, पण मन अजूनही त्या तरुण धरमसारखं आहे. कधीकधी रात्री तारांकडे पाहतो आणि म्हणतो, देवा, तू दिलेलं सगळं जगलो, पण अजूनही थोडा वेळ दे, कारण मला अजून काही प्रेम द्यायचं आहे. शेवटचा संदेश: जर कोणाला माझ्या आयुष्यातून काही शिकायचं असेल, तर फक्त हे लक्षात ठेवा, प्रसिद्धी येते, जाते, पण माणुसकी टिकते. मी धर्मेंद्र आहे, ज्याने लाखो लोकांसाठी अभिनय केला, पण शेवटी स्वतःसाठी शांतता शोधली. ते चहाचा शेवटचा घोट घेतात, सूर्योस्ताकडे पाहतात आणि हलकं हसतात. सिनेमा संपला असेल, पण आयुष्याचं संगीत अजूनही सुरू आहे.